या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.
भ्रष्टाचाराचे रहस्य व कारणे. आम्ही नागरिक कर भरतो, त्यातून सरकारची तिजोरी भरते, त्यातून खर्च करण्यासाठी आपणच सभासद निवडून देतो. लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपालिका सदस्य हे सदस्य विकास आणि खर्च यांचे नियोजन करतात. असा विकास आणि खर्चमध्ये करदाते नागरिक हस्तक्षेप करू शकत नाहीत, कारण तो गोपनीय ठेवतात. येथेच भ्रष्टाचाराचा उगम होतो. यासाठी ग्रामसभा, क्षेत्रसभा, माहिती अधिकार, भ्रष्टाचार निर्मूलन समिती असे उपाय योजले, पण हे ते तुटपुंजे आहेत. त्यांची भीती चोरांना वाटत नाही, जरब बसत नाही, कारण अधिकारीसुद्धा या चोरीत सामील करून घेतले आहेत. पोलीस आणि न्यायाधीशसुद्धा फक्त सभासद आणि अधिकारी यांचेच हित जोपासतात. पोलीस आणि न्यायाधीश हे सभासद आणि अधिकारी विरोधात काम करीत नाहीत, म्हणजे ते पण यात सामील होतात. न्यूजपेपर आणि टी व्ही ही प्रसारमाध्यमेसुद्धा आता महागडी झाली आहेत, म्हणून ते सुद्धा पैसा घेऊनच बातमी देतात. त्यामुळे भ्रष्टाचारावर पांघरूण घालतात. जेथे पैसा मिळण्याची शक्यता नाही तीच बातमी देतात, पण काय उपयोग? तोपर्यंत चोर खूप दूर निघून जातो किंवा मोठा होतो किंवा कायदेशीर संरक्षण मिळवून घेतो. त्यामुळे बातमीसुद्धा फक्त करमणूक ठरते, ते अस्त्रशस्त्र ठरतच नाही. मला वाटते कोणताही विकास करणे आणि पैसा खर्च करण्याचे नियोजन याबाबत पैसा वितरण होण्याआधीच आम जनतेला कळले पाहिजे, तरच आम जनता त्यावर आक्षेप घेऊ शकते. तसेच जळगावमधील घरकुल घोटाळा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवमध्ये घडला, त्याची दखल दोन हजार बारामध्ये घेतली, त्यातून एक रुपया वसूल झाला नाही. चोरांना जेलमध्ये ठेवले, पण काय उपयोग? पुन्हा सुटल्यावर चोरीसाठी सज्ज झाले. येथे न्यायाधीश कमी पडले की कमजोर पडले? आज तारखेला कोणत्याही भ्रष्टाचार विरोधात तक्रार केली तर अधिकारी लवकर दखलच घेत नाही. म्हणून भ्रष्टाचार थांबवण्यासाठी गोपनीयता हटवली पाहिजे. जळगाव महानगरपालिका आयुक्त आणि जिल्हा परिषद सी ई ओ यांना मी सुचवले की कामाची वर्क ऑर्डर दिली त्याच दिवशी ऑनलाईन टाका. त्यांनी नाकारले. टेंडर नोटीस टाकतात पण वर्क ऑर्डर टाकत नाहीत. ती तर फक्त एक किंवा दोन पानांची असते. इंग्रजांच्या काळात पोलीस आणि न्यायाधीश प्रामाणिक होते. ते घाबरून प्रामाणिक आणि तत्पर काम करीत असत, कारण त्यांना शिक्षा दिली जात होती. आता पोलीस आणि न्यायाधीश यांना गुन्हेगारी कृत्य केल्याशिवाय शिक्षा होत नाही. त्यामुळे काम न केल्यास कोणाची भीती उरलेली नाही. आता न्याय देणारे व्यासपीठ शिल्लकही राहिलेले नाही आहेत. एक आशा होती विरोधी पक्ष, पण ते सुद्धा सत्ताधाऱ्यांचे सहोदर असतात. आज विरोधात उद्या सत्तेत जातात. त्यामुळे विरोधी पक्षसुद्धा फेल ठरलेले आहेत. पोलीस, न्यायाधीश, विरोधी पक्ष या यंत्रणा फेल ठरल्यामुळे काही समाजसेवक मैदानात उतरतात, पण ती संख्या खूप तोकडी आहे. लाखात एखादा उतरतो. आता बीड प्रकरणात सुद्धा उद्धव ठाकरे, शरद पवार, नाना पटोले हे चूप बसले. पोलीस आणि न्यायाधीश सत्तेला समांतर काम करीत होते. सुरेश धस सारखे असंतुष्ट आमदार आणि अंजली दमानियासारखे समाजसेवक मैदानात उतरले तेव्हा या प्रकरणाला गती मिळाली, नाहीतर सद्गती मिळाली असती. तरीही आपण लोक प्रजासत्ताक दिनाचा टेंभा मिरवत उत्सव साजरा करतो. स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन सुद्धा आता करमणूकचे उत्सव दिन म्हणून साजरे केले जातात. शिक्षक लोक तर मुलांना छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा गांधी, मुलींना जिजामाता, सावित्रीबाई फुले यांचा पेहराव घालून फोटो सेशन करतात. पण त्याच मुलामुलींचे बाप शिवाजी महाराज, ज्योतिबा फुले किंवा महात्मा गांधी बनायला तयार नाहीत. आई जिजामाता, सावित्रीबाई फुले बनायला तयार नाहीत. अशा नाटकी लोकांनी माध्यमे व्यापलेली आहेत. लोकशाहीसुद्धा एक नाटक समजतात. विकास आणि खर्च यातील गोपनीयता हटली हटवली पाहिजे. निधी वितरण आधीच त्याची माहिती आम जनतेला ज्ञात केली पाहिजे. कोणत्याही खाजगी किंवा सार्वजनिक संपत्तीचे हस्तांतरण व प्रक्रिया ऑनलाईन जाहीर केली पाहिजे. चोर, पुढारी आणि कामचोर पोलीस व न्यायाधीश यांना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे. मला वाटते हे शक्य आहे, त्या दिशेने काम करावे लागेल. शिवराम पाटील, महाराष्ट्र जागृत जनमंच, जळगाव.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.